मित्रांनो, विदर्भाचा विघ्नहर्ता, अमरावतीची शान असलेला शहीद भगतसिंग गणेशोत्सव मंडळ तखतमल कॉलेजजवळ राजापेठ या मंडळाच्या देखाव्याचे आमदार रवी राणा व पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या शुभ हस्ते अत्यंत थाटात जल्लोषात उद्घाटन करण्यात आले. मित्रांनो, गुवाहाटी येथील नवसाला पावणाऱ्या सुप्रसिद्ध अशा कामाख्या देवी मंदिराचा देखावा आजपासून भाविकांच्या सेवेत लोकार्पित करण्यात आला आहे. मित्रांनो, आमदार रवी राणा व पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त गणेश शिंदे यांच्या हस्ते हजारो भाविकांच्या उपस्थितीत महाआरती संपन्न झाली. मंडळाचे अध्यक्ष अनुप अग्रवाल व त्यांच्या सहकाऱ्यांचे अत्यंत शिस्तबद्ध व उत्कृष्ट नियोजन होते. मित्रांनो, गणेशोत्सवाच्या माध्यमातून समाज प्रबोधन व्हावे व सामाजिक उपक्रम राबवून मंडळींनी आपली सामाजिक बांधिलकी जोपासावी. अमरावती, बडनेरा व जिल्ह्यातील प्रत्येक सार्वजनिक गणेश मंडळांना भेटी देऊन पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा प्रोत्साहन आमदार रवी राणा वाढवतील असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. यासोबतच नागरिकांनी कायदा सुव्यवस्था पाळून कुणाच्याही भावना न दुखावता अत्यंत आनंदाने गणेशोत्सव साजरा करावा. भक्ती शक्तीचा देखावा संगम म्हणजे गणेशोत्सव. परंपरा व संस्कृती जोपासणे हे प्रत्येक मंडळाचे कर्तव्य आहे, असे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यावेळी म्हणाले. मित्रांनो, महाआरतीनंतर सर्व भाविकांना भोजन प्रसाद देण्यात आला व रोज आरतीनंतर भोजन प्रसाद वितरित करण्यात येईल असे मंडळाच्या वतीने कळवण्यात आले. मित्रांनो, आरतीनंतर फटाक्यांची आतिषबाजी व ढोल ताशांचा गजरही करण्यात आला. यावेळी आमदार रवी राणा, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या समवेत पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, P I Rita Uike, P I Ambhore, P I Mahendra Ingale, Purushottam Burkhande, Ramchandra Burkhande, Tejlal Agarwal, Anup Agarwal, Jitu Dudhane, Dinesh Sethia, Viju Khandelwal, Nitin Borekar, Rohan Sharma, Mohit Bhojwani, Bhimrao Burkhande, Ramesh Nikore, Ganesh Singh Chavan, Arun Tatke, Anil Agarwal, Vishnu Lanjewar, Bhupendra Bhakare, Rahul Nikore, doctor Chaitanya Burkhande, Shersingh Chavan इत्यादी उपस्थित होते. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.